मी अनुभवलेला कोकणातील अत्यंत धुवाधार पाऊस, तेथील वातावरण आणि निसर्ग सौंदर्य. सुंदर असलेला कोकणातील परिसर असा काळ्या ढगांनी आच्छादून येते आणि मग सुरू होते कोसळधार. आणि कोसळधार पाऊस सुरू होण्याच्या अगोदर कोकणातला परिसर असा सुंदर ढगांनी आच्छादून जातो. कोकणात जेव्हा ही वेगळी भासणारी फुले वाऱ्यावर डोलतात तेव्हा तुमची चित्तवृत्ती प्रसन्नच होते. धुवाधार आणि कंटिन्यू पाऊस बरसायला लागला की शेतकरीही आपल्या घरात थोडा वेळ आराम करतो. कोकणातील पाऊस थोडा वेळ थांबला की शेतकऱ्याला खऱ्या अर्थात चिंता असते ती आपल्या शेताची, त्यातील भाताची. जास्त पाऊस पडला तर कुजण्याची शक्यता आणि पडलाच नाही तर फुकट जाण्या.